खरं तर कविता लिहिण्याचा छंद आहे. सायबर पोलीस स्टेशनमध्ये काम करत असताना हा प्रवास सुचला. माझे मार्गदर्शक बबन पोद्दारजी समोर बसले, त्यांच्यापुढे कविता सादर करणं म्हणजे धाडसाचं काम आहे. आणि खरं तर कविता सर्वांसमोर सांगणं हा माझी माझी पहिलीच वेळ आहे. काय चुकलं तर थोडंसं समजून घ्या, कारण याच्यापूर्वी मी एकेकाला पकडून ऐकवायचो. म्हणजे माझी कविता किती चांगली आहे फीडबॅक तर कुणी देणार नाही, तर त्याला ऐकवायचं कसं वाटलं तुला, त्याला कळलं कळू न कळू आपण समजून घ्यायचं चांगली आहे. तर एकांतात असताना माणूस अंतर्मुख होतो आणि स्वतःशीच बोलायला लागतो. बऱ्याच वेळा असं होतं की कोणी भेटत नाही बोलण्यासाठी, आणि प्रत्येक माणूस चोवीस तासापैकी तेवीस तास स्वतःशी बोलत असतो कामाव्यतिरिक्त. तर अंतर्मुख होणारी कविता आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मला मी भेटलो. तर परवा मी मला भेटलो, खूप वर्षांनी वेळ मिळाला म्हणून गप्पा मारण्यासाठी जरा वेळ टेकलो. तो म्हणाला तुझ्यात खूप बदल झालाय. तो म्हणाला तुझ्यात खूप बदल झालाय, पूर्वी चांगला होतास, वागण्यात तुझ्या खूप फरक आलाय. मी म्हणालो ते कसं काय? पुढे तो म्हणाला पूर्वीसारखी माणुसकी तुझ्यात राहिली नाही, स्वार्थी विचारांनी बरबटलास, निस्वार्थ भावना कधी राहिली नाही, पूर्वीसारखा मित्रांना वेळ देत नाहीस, पैशाच्या मागे धावत राहतोस, नातेवाईकांना भेटत नाहीस, खोट्या यशाच्या मागे लागून कला कलागुणांना वाव दिला नाहीस, चाकोरीबद्ध जगण्याला बांधून घेतलंस, स्वप्नांच्या गावी कधी गेला नाहीस. खरं तर समाजाने घालून दिलेली कुंपणे कधी तू तोडली नाहीस, खाली मान घालून जगण्याची रीत भीतीने कधी सोडली नाहीस. खरं तर तू स्वतःला कधी ओळखलंच नाहीस, तुझ्यातील क्षमता तू कधी पारखलीच नाहीस. मग मी म्हणालो एवढं सगळं घडलं, मला कसं कळलं नाही? तो म्हणाला तू कधी आत्मपरीक्षणच केलं नाही. तो म्हणाला आत्मपरीक्षणच तू कधी केलं नाहीस. पुढे तो सांगता झाला, आयुष्यात पैसा कमवल्यानं केवळ भौतिक सुख मिळतं, आपल्या कामातून इतरांना आनंद देता आला तर त्यातून खूप समाधान मिळतं. मानवतेचा धर्म पाळ, ताट मानेनं जगायला शिक, स्वार्थी भावना बाजूला ठेव, दुष्ट विचारांना घालू नको पीक, जमलं तर कपटी विचार करणं सोडून दे, अहंकाराचा पाषाण नम्रतेने शालीनतेने फोडून घे. पुढे तो म्हणाला कधी तुला एकटेपणा वाटला तर माझ्याशी बोलत जा, कधी तुला एकटेपणा वाटला तर माझ्याशी बोलत जा, अधूनमधून आवर्जून मला भेटत जा. तुम्हीही तुमच्यातील तुम्हाला एकदा तरी भेटून बघा, अंतर्मनाचा आवाज एकदा तरी जगून बघा, अंतर्मनाचा आवाज एकदा तरी जगून बघा. धन्यवाद.
माननीय पोद्दार सर यांना नम्र विनंती करते, आपण सरांचा सन्मान करावा. यानंतर आमच्या.